नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्यातील नागरिकांनो आणि खास करून राज्यभरातील सर्व ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांनो, महाराष्ट्र शासनाने खूप छान योजना आणलेली आहे. ती योजना आहे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान. या अभियानांतर्गत आपल्याला माहितीच आहे की ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये नागरिकांना अनेक कर भरावे लागत असतात. त्या करांमध्ये असतो मालमत्ता कर असतो, पाणीपट्टी कर असतो, दिवाबत्ती कर असतो किंवा इतर जे कर आहेत हे कर आपल्या नागरिकांना ग्रामपंचायतीकडे भरावे लागत असतात. ह्यामध्ये सवलत देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने ही योजना आणलेली आहे, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान. हे अभियान सर्व राज्यभर राबवलं पाहिजे असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. यासाठी सर्व राज्यभरातील सरपंचांनी, उपसरपंचांनी, सदस्यांनी पुढाकार घेऊन ही योजना राबवली पाहिजे. या योजनेसंदर्भात आज आपण डिटेल व्हिडिओ पाहणार आहोत. ह्या योजनेचा GR Maharashtra शासनाने प्रकाशित केलेला आहे. महाराष्ट्र शासनाने दिनांक 13 नोव्हेंबर 2025 रोजी GR काढून या योजनेविषयी माहिती सांगितलेली आहे. आपण पाहू शकता, महाराष्ट्र राज्याचा जो काही ग्रामविकास व पंचायत राज अभियान आहे, पंचायत राज विभाग, या विभागाने मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत राज ही जी काही योजना आहे, या योजनेअंतर्गत जो काही निवासी मालमत्ता कर आहे किंवा अन्य कर थकबाकी आहे याच्या वसुलीमध्ये सवलत देण्याची ही योजना आहे. आता आपण ही डिटेल योजना काय आहे या संदर्भात जो काही शासन निर्णय झालेला आहे तो आपण पाहू शकतो. आपल्याला माहितीच आहे की महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959 आणि त्याखालील नियमान्वये शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. राज्यातील सर्व ग्रामपंचायतीमधील, सर्व म्हणतात, राज्यातील सर्व ग्रामपंचायतीमधील ज्या निवासी मालमत्ता धारकांनी मालमत्ता कर असेल, पाणीपट्टी कर असेल किंवा दिवाबत्ती कर असेल, हा कर हे जे काही चालू वर्ष आहे 2025-26 या चालू वर्षाच्या पूर्ण रकमेसह आणि दिनांक 1 एप्रिल 2000 पूर्वीचा जो काही एकूण थकबाकी असलेला 50% रक्कम मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या अंमलबजावणीच्या कालावधीत एक रकमी ग्रामपंचायतीकडे जमा केल्यास एकूण मूळ थकबाकीच्या रकमेस 50% सवलत राहील, अशी ही योजना आहे. म्हणजेच ह्या चालू वर्षामध्ये नागरिकांनी जो काय एकूण त्यांचा कर आहे, एकूण कर म्हणजे 2025-26 या आर्थिक वर्षात पूर्ण रक्कम जर भरली असेल आणि 1 एप्रिल 2025 पूर्वीची कराची एकूण थकबाकी त्या 50% जर रक्कम भरल्या असेल तर त्यांना ही 50% सवलत देण्याची ही योजना महाराष्ट्र शासनाने आणलेली आहे. खूप छानशी योजना आहे. ही योजना कशी अंमलबजावणी करायची आपण पाहूयात. ही योजना जी आहे ती केवळ निवासी मालमत्ता धारकांसाठी असते. म्हणजे ग्रामपंचायतीच्या हद्दीमधील जे काही रेसिडेन्शियल प्रॉपर्टी आहे, म्हणजे आपण निवासी, आपण जिथे राहतो आणि म्हणजे घर आहे, त्या घरासाठी जे काय मालमत्ता कर असेल किंवा पाणीपट्टी, दिवाबत्ती कर आहे ह्यांच्यासाठीच आहे. औद्योगिक किंवा वाणिज्यिक मालमत्तेसाठी ही योजना लागू नाही आणि सदर सवलत उक्त अभियानांतरच्या कालावधीसाठीच लागू असेल. आणि यामध्ये जे काही ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रात निवासी मालमत्ता धारकांना निवासी मालमत्ता कर असेल, पाणीपट्टी कर असेल किंवा दिवाबत्ती कर आहे इत्यादीच्या थकबाकीच्या सवलतीप्रमाणे देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. या बाबतीत त्यांनी सांगितलेलं आहे की सदर सवलतीच्या अनुषंगाने ग्रामपंचायतीच्या उत्पन्नात झालेल्या कोणत्याही घटीचा शासनाकडून भरपाई देण्यात येणार नाही. म्हणजेच ही योजना राबवण्यासाठी ग्रामपंचायतीने स्वतः पुढाकार घेतला पाहिजे. एक विशेष ग्रामसभा बोलावून त्यात बहुमताने ठराव मंजूर करून घेतलं पाहिजे. महत्त्वाचं आहे ही योजना, कारण की नागरिकांना यामध्ये जे काही पाणीपट्टी कर आहे, दिवाबत्ती कर आहे किंवा निवासी मालमत्ता कर आहे, यामध्ये सवलत भेटणार आहे 50%. जर ती विशेष रक्कम त्यांनी भरली तर ती सवलत भेटणार आहे. त्यामुळे विशेष ग्रामसभा सर्व राज्यभरातील सरपंचांनी, त्यानंतर जे काय उपसरपंच आहेत किंवा सदस्य आहेत, सर्वांनी ही विशेष ग्रामसभा भरून बहुमताने ठराव मंजूर करून हे अभियान राबवलं पाहिजे, अशी मी सर्व राज्यभरातील सरपंच उपसरपंचांना विनंती करतो. आणि हा निर्णय सर्वांना खूप लाभदायी ठरणार आहे. हा निर्णय लवकरच अंमलबजावणी करावी अशी मी विनंती करतो. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आणि या अभियानांतर्गत राज्यभरातील सर्व नागरिकांना मालमत्ता कर असेल, पाणीपट्टी कर असेल किंवा दिवाबत्ती करमध्ये सवलत द्यावी अशी मी सर्व ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच, सदस्यांना, त्याचबरोबर ग्रामसेवकांना विनंती करतो. अशाच प्रकारचे महाराष्ट्र शासनाच्या नवीन अपडेट्स, GR योजना पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. व्हिडिओ आवडला असेल तर सर्व राज्यभरातील सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक तसेच नागरिकांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं आणि लाईक करावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.